22/8/2024चं लोडिंग आपण बघत आहोत. श्री महादेव तुळशीदास गायकवाड, वाखरी, पंढरपूरसाठी कोकण बहाडोली जांभळ 3 किलोच्या बॅगमधील 2 वर्षाची रोपं. ही रोपं लावल्यापासून आपल्याला एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. 15 बाय 15 लागवड, एकरामध्ये 200 रोपं. आता गायकवाड साहेबांनी बुकिंग केल्यानंतर, आजच्या आज हे बुकिंग केल्यानंतर ही गाडी लोडिंग होत आहे. तुम्हाला तर माहीत आहे, आपला विशेष बारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. त्याचबरोबर सरांनी लिंबू घेतलेला आहे साई सरबती म्हणून 2.5 वर्षाचं रोप, ते पण या गाडीमध्ये लोडिंग होणार आहे. ही गाडी आता 4 ठिकाणचा माल आहे. पहिला मोहोळ, त्यानंतर वाखरी, त्याचबरोबर गुरसाळे आणि चौथं जे आहे ते आपले जुने कस्टमर आहे त्यांची चिंच आहे, ते पुढच्याकडला आहे. अशा प्रकारचे लोडिंग चालू आहे. रोप लावताना आपल्याला खड्डा जो आहे तो साधारण 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबूळ थेमीट टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 इंची आळवणी घ्यायची आहे. खत पाण्याचं नियोजन आपल्याला दिलं जाते, त्या पद्धतीनं करायचं आहे. ही जात जी आहे ही बुटकी जात आहे. कमी उंचीवरतीच आपल्याला उत्पादन मिळत असतं. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. कोकण बहाडोली जांभळ बघू शकतोय आपण. खात्रीची रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, नर्सरी शासन मान्य, त्यामुळे अनुदानला बिल हे सर्व आपल्याला मिळत असतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. खालचा कलमाच्या खाली फुटवा आहे तो काढायचा आहे. बघू शकतोय मामा, ते फुटवा काढा खालचा. शेतकरी बंधूंनी पण रोपं आता अतिपाऊस झाल्यामुळे बघू शकतोय, रस्ता खचल्यामुळे आपण जांभळाच्या प्लॉटवरून रोपे आणून इथं लोडिंग करत आहोत. तुफान पाऊस कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चालू आहे. अशा प्रकारे हे नियोजन, सल्ला, मार्गदर्शन हे आपल्याला मिळत असतं. आपल्याकडे सफेद जांभळ असेल, कोकण बहाडोली, आंबा, पेरू, लिंबू, नारळ, चिक्कू, संत्री, मोसंबी ही सर्व रोपं अगदी 5 वर्षापर्यंत मिळतात. तयार झाडं 150 किलोच्या बॅगमधील नारळ असेल. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.